पिल्ली आज जरा मोठी दिसायला लागली.
लागली.
त्यांची आई उडून गेली तर तोंडा करून बसले ती. आबाळ कसं पळत चाललंय बघा. इकडून असं आबाळ भरपूर आले. हा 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 बरं वाटतंय एकदम आबाळ बघून.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. या नारळाच्या झाडावर मध पिणारा पक्षी आलाय, मध पितोय ते. आता तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, पण फुलांच्या आड बाजूला आहे ते. मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघा, एकदम सुंदर आहे. त्याच्यातून माझ्या जवळजवळ चार ते पाच फुटाचं अंतर आहे, पण ते मध पिण्यात दंग आहे. नारळाच्या फुलांवरचा गेला निघून. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता वाजले जवळजवळ साडे अकरा, बारा बी वाजले असतील. तर गाई सोडल्या त्या, आता उशिरा सोडल्या जरा, सकाळ सकाळ जरा कामात होतो. लाईट नाही आपल्या इथं, काय घोटाळा झाला आहे वर लाईटीचा काय माहिती, बघावं लागेल. पावसाळ्याच्या दिवसात कसं असतं, एखादा जॉईंट असला तर ती जॉईंट ते दा दाबा हाय हाय जॉईंट बरी येतो त्याच्यावर, नाहीतर जळून जातो, असं होतं. तर चिंगी बघा आपली कशी पाटा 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 पुढं चालली. मालकाचं लक्ष नाही, तिला कळतं बरोबर. हो का, हो बरोबर चालली. आपण आपल्याला वर जायचं आहे आता. आणि काल जी पाऊस झाला आपल्या इकडं, त्याने सगळी धानं सुकावली, हिरवळ दिसायला लागली, जरा टवटवी दिसायला लागली चांगली. आणि आता इथनं पुढं फुलं लागतील तुरीला, मस्त वाटायला लागलं. पाऊस चांगला झाला. चिंगे थांब, तिकडं नाही जात हो, थांब थांब थांब, हो थांब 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 थांब, पळू नको पळू नको. इकडं इकडं हि हिला सोडावं लागतं लगेच. झालं, दोघींना पण बांधलं इथं. आणि आता आपण वरनं लाईट चेक करू. लाईट आली म्हणजे मग पुढची कामं अजून आहे तीच आपल्याला. नीट खा सगळं चिंगे. तर जेवण करायला मला आज लय उशीर झाला. आता वाजले जवळजवळ साडेतीन साडेतीन वाजता मी जेवण करायला लागलो. आणि मी आता काय करणार आहे, मी आता घेणार आहे ज्वारीची भाकरी आणि आपल्या चिंगीचं दूध.
दूध आणि भाकर, दूध भाकर खायची ही लय मस्त मज्जा आहे बरं का. त्यातलं त्यात दूध जर नीटसं असलं ना मग तर जरा चव जरा वेगळीच लागते. आता ही भाकर मस्त वेगळी गरम आहे अजून. तिचा पापड थोडा काढायचा बाजूला, हिला कुसरायची चांगली आणि दूध भाकर हळूच वरती साय घ्यायची अशी हळूच. तर जेवण करू आता आणि परत मग भेटू. गट्टूची आणि मैनाची आत्ताच भाकर खाऊन झाली. मैना मैनाला अजून तरी माझ्यावर एवढा विश्वास नाही, माझ्यावर जवळ अशी येत नाही. पण मी बोलवलं तर जवळ येते, पण एकदम असं त्याच्या डोक्यावरनं हात फिरवायचा एवढ्या जवळ येत नाही. पण असते आता घरापाशीच. वारं स्थिर आहे एकदम. चिंगी बघा समोर तुम्हाला दिसत असेल बारीक, ती चिंगी आहे आपली, चरायला बांधलंय तिथं. पावसामुळे एक चांगलं झालं आपलं कांद्याचं बी पण आता उगवलं चांगलं आणि लावलेलं सगळं चांगलं चिटकलं. हे बघा ना आळू आळू कसा चिटकला बघा, पानं जळून जाते ते, पण एकदम मस्तपैकी सगळं व्यवस्थित राहिलं आहे असा. फक्त ह्याचंच पान थोडं नरमलं एवढंच, नाही तर बाकी सगळं चांगलं आहे. उगवलं का ग?
होय,
हा
उगवलं की उगवतंय काय?
इकडं गरजायला लागलं का ग?
हा, करताय.
आबाळ कसलं चढलं इकडं. आणि पाणी आपण द्यायला लागल्यापासून फुलं फुलं कळायला लागल्यात भरपूर. फक्त एकच आहे आता, ह्याला खुरपण तेवढं भरपूर करावं लागणार आहे दोघाला बी, आहे का नाही?
करावं तर लागणारच आहे आता. हम्म.
नाहीतर मग
गवत परत अजून लगेच चिटकलं.
तण कंद अजून एक दोन आपण लावून टाकू ग. ही एक कडवंच्याचा कंद आहे, लगेच लावला की लगेच फुटला आणि आला पण चांगला.
एक कसला आला बघा की आठ दिवसात.
अजून असलं चार पाच कंद आणून लावलं ना मग आपल्याला हा असं दे खांदायचं.
लय खांदावं लागतंय अहो त्याला, लय खांदावं लागतं. हीच खाल्लंय पाखरानं काहीतरी. तो का ते अजून पक्ष्यांचा खेळ चालूच आहे
हा एक कोकिळ्याचं पिल्लू, ही कोकिळा आणि कावळ्याच्या मागे हिंडते ती पिल्ला आहे ती ही.
त्यांच्या मागं.
<laughs> कोकिळेनं कावळ्याच्या घरट्यात अंडे टाकलेली. ही काही आली बघा आत्ता एवढ्यातच कुहू करत. मी काय म्हणतोय, ती विहिरीचं पाईप तेवढा बसवायचा काय?
हम्म. बसू की, बसू की.
हा चला ना मग एक डबडं घ्यायचं, आपल्याला टेंबा करावं लागेल पाईप गरम करायला, आणि तेवढं बसवून टाकलं म्हणजे आपलं मग विहिरीची मोटर सुद्धा चालू करायला आपल्याला जमल पटपट. हां चला मग.
बर.
ए मैना, अगं तू इथं बसत जाऊ नको बाय, इथं आता इथनं पुढं तू तसल्या सवयी बंद करा आता.
मैना उठ बर,
हां तुम्हाला रानात उकरून बसायची सवय लागली या.
उठ उठ
चल तिकडा.
उठ.
बाद उकरत बसते तिथं लावलेलं.
हां ए मग चला ना जाऊन येऊ पटकन.
चला
या आबाळ पण चढलंय, परत पाण्याची ही अडचण, पाणी पण बे भरावं लागणार आहे आज. हा का पाणी भरून जायचं?
चला चला, बघा तुमच्या मनाने. नाही पाणी भरून म्हणलं की मग होत नाही बसवून.
पाणी भरून जाऊ का?
पाऊस आला तर
नाही नाही काय नाही. ए बापू बापू नाही हे ती पळाला आतमध्ये. <laughs> त्यांनी कसं ओळखलं काय की. <laughs> कावळं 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 किती गेलं उडून. कमीत कमी पंचवीस तीस कावळं असतील हे, आहे ना? अचानकच उडालं. बरं जा मोटर चालू कर जा.
बाळ असेल इथं कुणाच्या तरी आला असेल जेवायला. <laughs>
<laughs> असं तुला वाटतंय.
नाही खरंच
ए मोबाईल घेतला का?
भात बीत उचलून
मोबाईल घेऊन जा. अरे फोन कर, तुला मी सांगतो बंद कराय टायमाला का हा की ऐकू तिकडं. हा बरं जा. थोड्याच वेळात पाऊस येईल असं वाटायला लागलंय मला. मी आलतो इकडं तर वाल बंद करायला तुरीतला. त्या दिवशी आपण तुरीवर पाणी घेतलं होतं ना, ती वाल चालूच होता. आता पाणी भरून घ्यायचंय आपल्याला. इकडे बेडकं लागली आरडायला. बरी तर आपल्याला म्हणत होती तुरीचा शेंडा मारा. मला काय गरजच वाटली नाही तुरीचा शेंडा मारायला. अहो किती फोटो आहे, विचार करा की किती फोटो आहे. सगळं पिंजारल्या तुरी. आता एक चार ते आठ दिवसात मधनं चालायला सुद्धा येणार नाही एवढ्या पिंजारल्यात तुरी. आणि सगळीकडे भरपूर फुट पाऊस आला बरं का, टिपकं पडायला लागलं. ए पाणी आलं का? पाणी आलं. बरं आलो आलो.
पिल्ली आज जरा मोठी दिसायला लागली. त्यांची आई उडून गेली तर तोंडा करून बसले ती. <laughs> आबाळ कसं पळत चाललंय बघा. इकडून असं आबाळ भरपूर आले. हा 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 बरं वाटतंय एकदम आबाळ बघून. पण कडकडायला लागलं की लय भीती वाटते. कसलं आबाळ आहे काळं कुट्ट. आणि इकडल्या दिशेला चाललंय. झाकाळून आले असं वाटायला लागलं, अंधार पडायला लागला. पण टाइम अजून अंधार पडण्यासारखा नाही. साडेचार पाचचा आसपास टायमिंग झाला असेल. वारं सुटलंय भरपूर.
परत जोरदार पाऊस चालू झालाय.
पाऊस चांगला जोरातच चालू झालाय, गट्टी येऊन बसला इथं आपला, सगळं पाणी पाणी केलं पावसाने.